आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं कोटी कोटी अभिवादन करण्यासाठी उपस्थित सर्व शिवभक्त, व्यासपीठावरती उपस्थित आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आळंदीहून आलेले आणि नाशिक जिल्ह्याचे सुपुत्र माननीय महाराज, पत्रकार मित्रांनो, आज चौदा मे महाराजांची जयंती आहे आणि बरोबर सतरा दिवसानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आहे. अखंड हिंदुस्थानामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं दिवाळी सुरू आहे. दिवाळी भारतात आहे आणि फटाकड्या पाकिस्तानात वाजत आहेत आणि त्या फटाकड्या साध्या सुध्या नाही आहेत. ब्रह्मोस आहे, पृथ्वी आहे, अग्नी, वेगवेगळे आहेत नावं, आकाश आहे, डिफेन्स सिस्टीमचं एस फोर हंड्रेड आहे. पाकिस्तानमध्ये फटाकड्या उडतायत आणि धूर चीन मधून निघायला लागलाय. अशी परिस्थिती आता आज मी तुमच्याशी बोलताना सुरू आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी राजांच्या बाबतीमध्ये मी इतकं म्हणेन, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
दोनों पैर कटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं. दोनों पैर कटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं. हाथ कटे तो क्या हुआ, सत्कर्म कभी छूटा नहीं. जीवा कटी खून बहा, जीवा कटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं. शिवाजी का बेटा था वह, गलत राह पर चला नहीं. वर्ष तीन सौ बीत गए अब, वर्ष तीन सौ बीत गए अब, शंभू के बलिदान को कौन जीता कौन हारा, पूछ लो संसार को. कोटि कोटि कंठों में तेरा आज जय जयकार है, अमर शंभू तू अमर हो गया, तेरा ही जय जयकार है. मातृभूमि के करण कमल पर, मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, है तुझा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था, जैसा शंभू राजा था.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
अरे हा वाघाचा बछडाच होता. छत्रपती संभाजी राजांनी डरकाळी जरी फोडली तर मोगलांच्या मध्ये थरकाप उडायचा. इतकी क्षमता, इतकी ताकद हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मध्ये होती. मित्रांनो, त्यांना आयुष्य किती मिळालं? सोळाशे सत्तावन्नचा जन्म आणि सोळाशे एकोणनव्वदला तर औरंग्यानं त्यांचा वध केला. बत्तीस वर्ष पण पुरं आयुष्य त्यांना मिळालं नाही. एकतीस वर्ष दहा महिन्यापर्यंत आयुष्य मिळालं. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात जवळपास आठ नऊ वर्ष त्यांनी या औरंग्यांना आणि त्यांच्या पिलावळींना सळो की पळो करून सोडलं. त्यांना पळताभुई थोडी करून टाकली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये काही इतिहासकारांनी त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या बाबतीमध्ये चुकीचं लिहिलं गेलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नुसते शूर योद्धे नव्हते, ते एक रणनीतिकार होते, ते चांगले लिखाण करणारे होते.
त्यांनी बुधभूषण नावाचा जे पुस्तक लिहिलं संस्कृतमध्ये, त्यामध्ये राजनीती कशी असावी, राज्य कारभार कसा चालवावा, प्रशासक कसा असावा याच्यावरती त्यांनी भाष्य केलं होतं इतक्या कमी वयामध्ये. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या हिंदुस्थानाच्या समोरचे एक आदर्श आहेत. धर्माचं रक्षण कसं करावं, धर्मासाठी जगावं कसं, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून शिकावं. धर्माचं संरक्षण कसं करावं, धर्मावरती मायेचा पदर कसा धरावा, हिंदू मंदिराचा जीर्णोद्धार कसा करावा हे शिकावं पुण्यश्लोक अहिल्या देवींच्याकडून. आणि धर्मासाठी मरावं कसं हे शिकावं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाकडे बघून. आणि आजची काय लोक म्हणतायत की ते धर्मवीर नव्हते, त्यांच्या धर्मवीर बोलण्यावरती काय प्रश्नचिन्ह लोक उभी करतायत. एक खासदार आहे, नाटक करत करत झाला, तो छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांना सेक्युलर करण्यासाठी त्यांच्या आयुष्यातले अनेक वर्ष घालवली की संभाजी महाराज धर्मवीर नव्हते, परंतु परवा छावा आला आणि एका आठ दिवसात त्यांचं सगळं सुपडा साफ करून टाकलं. या हिंदुस्थानातल्या लोकांच्या समोर छावाच्या माध्यमातून जी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य होतं ते सगळं समोर लोकांच्या गेलं. अरे एक राजा लढतोय, शत्रूशी लढतोय, धर्म परिवर्तन करा असा विषय जेव्हा औरंग्याने त्यांच्या समोर मांडला तेव्हा धर्मवीर संभाजी महाराजांनी त्यांची गोष्ट मांडली नाही. मग विचार करा, लक्षात घ्या, समोर मृत्यू आहे तरी सुद्धा आपला राजा धर्मांतरण करत नाही. समोर मृत्यू आहे, त्यांचे हाल हाल केले जात आहेत, त्यांचं नाक कापलं, त्यांचं कान कापलं, त्यांची जीभ कापली, त्यांचे हात तोडले, पाय तोडले, अंगावरची सालटी काढली, एकदा नाही दोनदा सालटी काढली, तरी सुद्धा त्यांनी धर्मांतरण केलं नाही. याचा अर्थ छत्रपती संभाजी महाराज हे एक लाख टक्के धर्मवीर होते आणि धर्मासाठी त्यांनी झुकले नाही. ही त्यांच्यामध्ये क्षमता होती, ही त्यांच्यामध्ये ताकद होती. ते संस्कृत पंडित होते, अनेक भाषांचा त्यांना अभ्यास होता, अनेक भाषेवरती त्यांचं प्रभुत्व होतं आणि त्यामुळं आपल्या नवीन पिढीला संभाजी महाराज हे आदर्श आहेत. सूर्य चंद्र असेपर्यंत संभाजी महाराज हे आपल्याला आदर्श राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे सूर्य चंद्र असेपर्यंत जगाला आदर्श आहेत, जगाला. आणि महाराजांना पण वय किती मिळालं? एकोणीसशे ऐंशी ला तर महाराजांचं निधन झालं, एकोणीसशे तीस ते बघा किती काळ आहे. औरंग्याला किती आयुष्य मिळालं? सतराशे सात ला त्याचा मृत्यू झाला.
आणि इथंच गाडला गेला आपल्या बाजूला नाशिकच्या. मराठे इतक्या शौर्यानं लढले औरंग्याच्या विरोधात, मुघलांच्या विरोधामध्ये. मराठ्यांनी उसंत घेतला नाही. औरंग्याची स्वप्न सगळी चकाचूर करून टाकली, धुळीला मिळवली. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासामध्ये तोडफोड केली जाते, त्यांच्या इतिहासामध्ये वेगवेगळे मुद्दे समोर आणले जात आहेत आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास राजकारणासाठी वापरला जातोय. हे सर्वात दुर्दैवी आहे, हे सर्वात चुकीचं आहे. मागे एकदा आपण आंदोलन केलं होतं सगळ्यांनी, संभाजी बिडी हे जिहादी अवलाद संभाजी महाराजांना बदनाम करण्यासाठी बिडीचं नाव दिलं होतं. या महाराष्ट्रामध्ये सर्वांनी आंदोलन केला आणि त्या संभाजी बिडीचं नाव बदलून टाकलं. ही कुठली अवलादी आहे? छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज ज्या मोगली अवलादींच्या विरोधात लढले, ज्या प्रवृत्तीच्या विरोधात लढले, आज तीच प्रवृत्ती आपल्या इथं आहे, तीच प्रवृत्ती आपल्या पुढे आ वासून उभी आहे. आज लव जिहादच्या घटना घडतायत. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या काळामध्ये लोकांच्या सुनय बाळेकडं जरी वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांनी त्यांचे हातपाय कलम केलेत. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जर विचाराचे पाईक असू तर मग आज पण का धर्मांतरण होत आहे? आज पण का लव जिहाद होतोय? आज पण आपल्या मुलींच्याकडे का वाकड्या नजरेनं बघितलं जात आहे? याचा विचार करण्याची वेळ आज आपल्यावरती आलेली आहे. आज जर आपण हे सगळं प्रकरण बघून शांत बसत असू, आज ही आपल्या कानावरती रोज प्रकरण येत आहे, मग तुम्ही घरापर्यंत यायची वाट बघताय का? तुमच्या घरामध्ये हे प्रकरण घडल्याच्या नंतर तुम्ही जागा होणार आहे का? आज गावामध्ये, शहरामध्ये, वाड्या वस्तीवरती हे सगळं लोन पोचलाय धर्मांतरणाचं आणि लव जिहादचं, लँड जिहादचं. किती लँड जिहाद झालेत? मोकळी जागा सरकारची धरली, टाका ताबा. मोकळी जागा सरकारची बघितली, बांधा मशीद. मोकळी जागा बघितली, दादागिरी करा. अरे वक्फ बोर्डाचं तुम्ही प्रकरण बघितलं परवा, लाखो एकर जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. कोण म्हणतंय सत्तावीस लाख आहे, कोण म्हणतंय चाळीस लाख आहे. मिलिटरीकडे जेवढी जमीन आहे, रेल्वेकडे जेवढी जमीन आहे, त्याच्यापेक्षा जास्त जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. कुठून आलं हे वक्फ बोर्ड? सतराशे सात ला औरंग्या मेला. सतराशे सात नंतर अठराशे अठरा पर्यंत नंतर इंग्रज आले. इंग्रजानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत वक्फ बोर्ड नव्हतं, म्हणजे औरंग्याच्या काळात पण नव्हता.
बाहेर सत्तावन्न मुस्लिम राष्ट्र आहेत. सत्तावन्न मुस्लिम राष्ट्राचा विचार केला तर असा वक्फ बोर्डाचा जो कायदा आपल्या भारतामध्ये, असं कुठल्या देशामध्ये कायदा नाही आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस ला हे भारतामध्ये स्वतंत्र झाल्याच्या नंतर हा वक्फ बोर्डाचा कायदा आलाय. आणि तो कायदा कसला होता डेंजर. त्यांनी जर आता सांगितलं हे घर माझं माझं चॅलेंज नाही, तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही, तुम्ही कलेक्टरकडे जाऊ शकत नाही, तुम्ही तहसीलदारकडे जाऊ शकत नाही, डायरेक्ट ताबा त्यांचा, त्यांच्या नावावरची प्रॉपर्टी. दोन हजार सहा ला सच्चर समितीचा एक रिपोर्ट आला आणि त्यामध्ये काय म्हटलं त्यांनी की या भारतामध्ये वक्फ बोर्डाकडे जी जमीन आहे त्या जमिनीतून बारा हजार कोटी रुपयाचं उत्पन्न यायला पाहिजे. किती? बारा हजार कोटी रुपयाचं. येत होतं किती? एकशे त्रेसष्ट कोटी. आता दोन हजार चोवीस चा आकडा आहे, एकशे त्रेसष्टच्या ऐवजी एकशे सदुसष्ट कोटी येत आहे. म्हणजे चार कोटी रुपयाची वाढ झाल्या सोळा ते चोवीस पंचवीस पर्यंत. म्हणजे आज हा कायदा लागू करण्याची का वेळ आली हे तुम्ही लोकांना समजावून सांगा. आणि हीच लोक बोलत होती हिंदू धर्मामध्ये नियोजन करता येत नाही मंदिरामध्ये, ही सगळी मंदिरं सरकारकडे द्या. त्यांच्या पुढं एकट्या राम मंदिरानं आदर्श घालून दिला की राम मंदिर बांधल्यापासून तीन हजार कोटी रुपये तिथं जमा झाले आणि चारशे कोटी रुपये सरकारला मंदिराने दिलेले आहेत. चारशे कोटी रुपये हे हिंदू मंदिराचं नियोजन आहे, हे हिंदू मंदिराचं प्लॅनिंग आहे. हे आत्ताच घडलेली मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगतोय. इंग्रज असताना इंग्रजांनी एकशे सव्वीस जागा खरेदी केल्या होत्या, म्हणजे सरकारच्या जागा इंग्रजांनी खरेदी केल्या होत्या. आणि त्या इंग्रजांनी खरेदी केलेल्या जागा एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर एक केंद्राच्या कॅबिनेटनं बैठक घेतली आणि त्या सगळ्याच्या सगळ्या जागा वक्फ बोर्डाला द्यायचा निर्णय करून टाकला. एकशे तीस जागा मोक्याच्या या देशातल्या, त्या दिल्लीतल्या असतील, त्या मुंबईतल्या असतील, त्या कलकत्त्यातल्या असतील, मोठ्या मोठ्या शहरातल्या मोक्याच्या जागा ज्या इंग्रजांनी घेतल्या, म्हणजे आपलेच पैसे ना, इंग्रज काय तिकडून पैसे घेऊन आले नव्हते, या भारतातल्या जनतेच्या पैशातून घेतलेल्या प्रॉपर्ट्या त्या त्यांनी डायरेक्ट वक्फ बोर्डाला द्यायचं निर्णय केला. विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास ही बाब आणून दिली की सरकारची मालमत्ता आहे, सरकारची प्रॉपर्टी आहे आणि हे डायरेक्ट वक्फ बोर्डाला द्यायला लागले. मग सुप्रीम कोर्टानं त्या गोष्टीला स्थगिती दिली आणि ते प्रकरण थांबवलं. म्हणजे प्रकरण सगळी कशी चालू आहेत बघा. सगळे या गोष्टीमध्ये तुम्ही सिरियस होण्याची आवश्यकता आहे. नाशिकमध्ये तुम्ही आहात, नागपूरमध्ये काय प्रकरण घडलं, इथं प्रकरण काय घडलं, मिरजेमध्ये काय प्रकरण घडलं. मागच्या आठवड्यामध्ये महाराजांनी आम्ही कोंडला गेलो होतो, मुळशी तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये. तिथं एका जिहाद्यानं अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची असली चाळे केले.
काय मूर्ती आहे बघा. माझ्या इथं खानापूर तालुका आहे, मी ज्या मतदारसंघामध्ये राहतो, माझं जे जन्मगाव आहे, तिथं खानापूरमध्ये महादेवाच्या मंदिरामधला नंदी, त्याची शिंग तोडून टाकली मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी. हे मूर्तीचं भंजन, मूर्तीशी जे चाळे करतायत, ही साधी बाब नाही आहे. अखंड देशातल्या हिंदूंच्या भावनेशी खेळण्याचा हा प्रकार आहे. हे नियोजनबद्ध सुरू आहे. ह्याचं कोणीतरी प्लॅनिंग करताय, कुणीतरी एखादा पोरगा येतो आणि ते नियोजन करतो असं होत नाही. हे मोठं षडयंत्र सुरू आहे आणि याच्याकडे आपण बारकाव्यानं बघण्याची आवश्यकता आहे. सरकारला माझी विनंती आहे, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंदिरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची आवश्यकता आहे. तशा पद्धतीच्या सूचना सरकारने सगळ्या मंदिराला द्याव्यात आणि ती कारवाई करावी आणि प्रत्येक गावामध्ये एक धर्मरक्षक बल स्थापन करण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक गावामध्ये, खेड्यापाड्यापासून शहरापर्यंत. हे आमचे हिंदू समितीचे कार्यकर्ते पुढे आले, लोकांना वाटतं यांना काही काम नाही, हे उगाच नुसतं पुढे पुढे करतायत. गो वाचवण्याच्या बाबतीमध्ये, आपल्या गायी वाचवण्याच्या बाबतीमध्ये पुढे आले, मग यांना काहीतरी काम नाही. एखादी लव जिहादची घटना आली की अरे काहीतरी करतायत. हे नीट बघा, हे ठरवून चाललेलं प्लॅनिंग चाललेलं आहे, षडयंत्र आहे. मुलींना टार्गेट केलं जात आहे. आपल्या कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलींच्याकडे लक्ष द्या, त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप बघा, त्यांचे फेसबुकला फ्रेंड कोण आहेत बघा, इन्स्टाला काय स्टोरी टाकले तिथं कोण आहेत बघा, ट्विटरला कोण आहे बघा, त्यांना मेसेज कोण करताय, त्यांचे मित्र कोण आहेत, त्यांच्या मैत्रिणी कोण आहेत, ते जेवतायत कुठं, ते खातायत कुठं, ते राहतायत कुठं. मुलगी आपली कॉलेजला गेली आणि म्हणजे आपली जबाबदारी संपली असं होत नाही. शहरामध्ये मुलींना टार्गेट करणं खूप सोपं होत आहे, कारण ग्रामीण भागात मुली इथं आलेल्या असतात. मी आता परवा पुण्यात होतो, एक जणांनी सांगितलं बाकीकडे पाचशे रुपयाला मुलींचा ड्रेस मिळतो, एका दुकानात तीनशे रुपयाला मिळतो. सगळ्या मुली तिथं जात आहेत. शंभर मुलीतल्या चार पाच मुली त्याला बळीच पडतायत. असं ते प्लॅनिंग केलं जात आहे, षडयंत्र केलं जात आहे, रचलं जात आहे हे सगळं प्लॅनिंग. याच्याकडं पालक म्हणून, भाऊ म्हणून आपल्या सर्वांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे, नाहीतर हे प्रकरण खूप अडचणीचं आहे, गुंतागुंतीचं आहे. हिंदू मुली म्हणजे पोरं जन्माला घालायच्या मशीन आहेत असं समजून हे प्रकरण पुढे चालू आहे. आता मला सांगा, मुस्लिमामध्ये साठ सदुसष्ट मला वाटते पोट जाती आहे, मुलानी आहे, तांबोळी आहे, सिकलगार आहे, वेगवेगळ्या त्यांच्या पोट जाती आहेत. ते पोट जातीमध्ये लग्न करत नाहीत का हो? पोट जातीमध्ये लग्न करायला काय अडचण आहे? म्हणजे आमच्याच मुली तुम्हाला बाटवायच्या आहेत, प्लॅनिंग करून बाटवायच्या आहेत. हे षडयंत्र तुम्ही नीटपणे समजून घ्या. काश्मीरची मी परिस्थिती बघितली, तेराशे तीस पर्यंत काश्मीरमध्ये एक टक्का पण मुस्लिम नव्हता. तेराशे तीस पर्यंत एक टक्का पण मुस्लिम नव्हता. काश्मीरचं मी सांगतोय, जम्मूचं नाही.
नव्याण्णव टक्के हिंदू होते, आज तिथं एक टक्का पण हिंदू राहिला नाही. ही परिस्थिती आपल्या कुठे गेली लोक? जे काश्मीरमध्ये घडलं ते भारतामध्ये घडू शकतं. काश्मीरमध्ये लोक गेली कुठं? तिथं ना मस्जिद होती ना तिथं कोणी मुस्लिम होतं. हे प्रकरण कसं काय पुढं आलंय याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आज कोण आहे ते, त्यांना तुम्ही मदत करताय त्या लोकांना. आज देशातल्या सर्व पर्यटक तिथं जात आहेत आणि त्यांना तुम्ही धर्म विचारून गोळ्या घालताय, आणि तरी सुद्धा या भारतामध्ये असा दहशतवाद होत नाही असे काही तज्ञ लोक बोलतायत. अरे आम्हाला धर्म विचारून गोळ्या घातल्या, ज्यांनी गोळ्या घातल्या त्यांचा धर्म कुठला हे तुम्ही विचारा ना. जे कुणी सेक्युलर स्वतःला समजतात, जे कुणी म्हणतात की या भारतामध्ये दहशतवाद ही लोक करत नाहीत, तुम्ही गोळ्या विचारून घातल्या, त्या हिंदूंना घातल्या, अरे मग ज्यांनी गोळ्या घातल्या त्यांचा धर्म कुठला आहे? हे जे भारतामधले जे तथाकथित सेक्युलर आहेत ना, त्यांनी समोर येऊन सांगायला पाहिजे, त्या पुरोगामींनी सांगायला पाहिजे की त्या गोळ्या नेमक्या कोणी घातल्या. अरे आता तिथं मोदी बसलाय, मोदी महाराज सांगते त्यांच्या भाषणामध्ये, अरे त्यांनी तिथं घुसले. जे आपल्याला दहशतवादी कधीपासून पाहिजे होते, दहा दहा वीस वीस वर्ष, ते सगळे ठोकले जाऊन तिथं. ही ताकद आहे, नया भारत आहे, हा पूर्वीचा भारत नाही आहे. परवा त्यांनी सांगितलं गोळी मारली का गोळा टाका. अरे पाकिस्तानमध्ये घुसायचं आहे, ते एकदम निवांत होते, त्यांना माहित आहे फक्त आम्हीच गोळ्या घालू शकतो आणि आम्हाला इकडे सरकार पोचतंय. ते सगळे आजर बिजर सगळे कामाला लागले, चौदा माणसं घरातली मेली. तो दाय मोकलून रडत होता, मी का मेलो नाही? तू पण मरणार आहेस, तुला पण ठेवत नाही. ते Narendra Modi आहेत, हे सगळं बदललेलं सगळं भारत आहे, तुला सुद्धा शोधून मारणार. त्याचा भाऊ अब्दुल, ज्यानं कंधारचं विमान पळवलं होतं आणि मग ह्याला सोडला होता, तो सुद्धा त्यामध्ये मेला. अरे ते नुसते असे सगळे क्षेपणास्त्र जेवढा पडायला लागली तिथं मिसाईल, तेव्हा त्यांना कळायचं बंद झालं होतं. त्यांनी इकडं डागली. आपली सगळी जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे इतकी खतरनाक आहे, एस फोर हंड्रेड आणि आकाश, आकाश तर आपल्या भारतानं बनवलेलं डिफेन्स साहित्य आहे, शस्त्र आहे. त्यांनी तर एक पण इकडं आपल्याकडं ड्रोन येऊ दिला नाही, त्यांचं मिसाईल वरच्यावर त्यांनी नष्ट करून टाकलं. एक पण असा स्फोट भारतामध्ये झाला नाही. ही परिस्थिती आहे आता, हे पूर्णपणे बदललेलं आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज हा आपल्या आत्मीयतेचा विषय आहे. त्यांच्यावरती एकेरी लोक बोलतात. आता ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड एकेरी नाव, आणि औरंग्याच्या कबरीचा विषय आला, संभाजी ब्रिगेड म्हटलं की आमची काही हरकत नाही, औरंगजेबाच्या कबरीचा विषय घेण्याची आवश्यकता नाही. अरे किती सिरियस विषय आहे. ज्या औरंग्यानं संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं त्या औरंग्याच्या कबरीचा विषय आपल्यासाठी महत्वाचा नाही, त्यांना तुम्ही प्रोटेक्ट करताय. अरे ही जी प्रक्रिया आहे, ही जी पद्धत आहे, ही सगळी पद्धत आहे ती पद्धत अत्यंत चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, आता हिंदू लोकांनी एकत्रित होण्याची आवश्यकता आहे, जागं होण्याची आवश्यकता आहे. ज्याच्या कपाळावरती टिळा आहे तिथंच तुम्ही माल घ्यायला जावा, ज्याच्या कपाळावरती टिळा आहे तिथंच तुम्ही खरेदी करा. हे आता आर्थिक सुद्धा तुम्हाला कोंडी करावी लागेल. हे हलाल शिक्का मारून आलेला आहे, हलाल काय प्रकार आहे? हे हलालचे सगळे पैसे जात आहेत ते हिंदूच्या विरोधामध्ये कारवाई करायला जात आहेत. त्याच्यावरती सुद्धा आता आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता आहे, त्याच्यावरती आपल्याला आता बोलण्याची आवश्यकता आहे. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्या विचारांना आता आपल्याला जगण्याची आवश्यकता आहे आणि तशा पद्धतीनंच आपण तरुण पिढीनं पुढे जाऊया, एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं या हिंदू सभेला उपस्थित राहिला, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचंही सर्वांचं स्वागत करतो. आणि संभाजी फाउंडेशन, धर्मवीर संभाजी फाउंडेशनला मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलावलं. जय श्रीराम.
धन्यवाद साहेब.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.